एखाद्या मालिकेचं प्रमोशन अशा ठिकाणी येऊन करणं. मला मालिका खूप आवडतात आणि मला काम करायला खूप आवडतं, की अ, प्रेक्षकांच्या घरात आपण असतो, प्रेक्षक आपल्यावर प्रेम करतात. म्हणजे तिचं असं होतं की नाही आता मी गेल्यावर तर तू घरात बसून राहायचंच नाहीस, तू काम करायचंस.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मागे सुंदर आवार तुम्हाला परिसर पाहायला मिळतो. अशा एक सुंदर रम्य ठिकाणी आम्ही बसलोय, ते म्हणजे कुडाळ वालावल इथल्या लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये आणि माझ्यासोबत सुकन्याताई आहेत. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि कसं वाटतंय या या परिसरात आल्या?
अरे कमाल, कमाल वाटतंय. असं नदीकाठी आपण कधी बसलो असतो गं आणि मागे दशावतार चालू आहे आणि इतकं छान वाटतंय ना, इतकं खूप खूप मस्त वाटतंय.
माझ्या मते ताई, अ, असं प्रमोशन आणि मालिकेच्या निमित्ताने तुम्ही स्टेशनवर आगमन केल्या केल्या जे काही सुरू झाले ते आत्ता.
त्यांनी औक्षण केलं, कोकम सरबत दिलं आणि इथे सुद्धा देवळात आल्यानंतर आमचं औक्षण केलं गेलं. खरंच आणि मुळातच म्हणजे एखाद्या मालिकेचं प्रमोशन अशा ठिकाणी येऊन करणं आणि आज मुंबईमध्ये एकही पत्रकार नाही आहे, सगळे पत्रकार इकडे आलेले आहेत. तर हे कमाल आहे, खरंच खूप कमाल आहे.
नक्कीच. आणि माझ्या मते ताई, एकतर सो सोज्वळ चेहरा, आत्तापर्यंतच्या छान सोज्वळ भूमिका आणि एक म्हणतात ना प्रेक्षकांमध्ये ते आपुलकीचं नातं तयार झालं की सुकन्याताई म्हणजे छान सोज्वळ असा अभिनय आणि ताईच खूप जसे सोज्वळ. सो आता ही इमेज ब्रेक करायची म्हटल्यानंतर किती टास्क आहे आणि तुम्हाला किती चॅलेंजिंग वाटतंय?
ही खरं तर ब्रेक चॅनलनेच केलेली आहे. म्हणजे सतीशला असं वाटलं की मी ही भूमिका करू शकेन, कारण त्याचं पहिल्यापासून होतं, नाही नाही तू करशील, तुला आ- आता काहीतरी वेगळं कर, ते गुढी गुढी खूप झालं, आता काहीतरी वेगळं कर. पण जेव्हा त्याला माझ्याबद्दल हा विश्वास आहे ना, तेव्हा मला स्वतःला तो आत्मविश्वास वाटतो मग, की त्याला जर माझ्याबद्दल एवढा विश्वास आहे तर मी त्याला पात्र उ- उतरायला हवं असं मला वाटतं. तर त्यामुळे काम करताना खूप मजा येते आणि काही काही सीन झालेत तर त्याच्यामधून ते करताना खूप मजा येते, की प्रत्येकाबरोबरचं तिचं नातं वेगळं आहे. ती संस्कार जपणारी, संस्कृती जपणारी आहे, तत्व आहे तिच्या आयुष्यात काही आणि ती का आहे तत्व, ती का एवढी शिस्तबद्ध आहे, हे तुम्हाला हळूहळू उलगडत जातं आणि माझी खात्री ते प्रेक्षकांना सुद्धा पटत जाईल ती, की तिच्याबद्दलही प्रेम वाटायला लागेल नक्कीच. तर ते खूप वेगळं आहे आणि खूप वेगळा पद आणि मला काहीतरी वेगळं करायचं होतं. ती संधी मला स्टार प्रवाहाने दिली.
पण कुठेही खाष्ट नाहीये माझ्या मते, ही शिस्तबद्ध आहे.
नाही, नाही. शिस्तबद्ध आहे, खाष्ट नाही आहे, पण चुकीला माफी नाही. म्हणजे ते स्वतःच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे, की जर चूक झाली तर शिक्षाही व्हायलाच पाहिजे. कारण त्या शिक्षेतूनच तुम्हाला समजतं की आता आपण पुढे कसं वागायचं आणि ते कायम तुमच्या लक्षात राहतं की ही चूक पुन्हा होता कामा नये.
पण माझ्या मते ताई अ, बराच गॅप घेतला, कारण सुकन्याताईंना आम्ही बॅक टू बॅक मालिकांमध्ये बघतोच. सो हा गॅप घेण्यामागचं कारण हेच होतं?
हो, नक्कीच होतं, की अ, मला सतत, सतत बघून लोकांना असं ते खूप सवयीचं झालं होतं, की आता हां, ही असंच करणार, ती तसंच करणार किंवा माझी माझी पण अशी काही अभिनय क्रमांक चव्वेचाळीस, अभिनय क्रमांक पंचेचाळीस अशी ठरलेली एक्सप्रेशन्स होती. तर त्याच्यामधून मला थोडं काहीतरी वेगळं करायचं होतं म्हणून मी थांबले होते. निश्चित थांबले होते. माझ्या काही शारीरिक अ, व्याधी पण होत्या, त्याच्यासाठी मी काम करत थांबवलं होतं, की जरा स्वतःला फिट व्हायला पाहिजे आपण आणि मग आपण काम करूया. कारण मला स्वतःला मी आजारी आहे, मी आजारी आहे असं मला आवडत नाही अजिबात करायला. तर ते जरा फिजिओ वगैरे घेऊन मी परत एकदा कामाला सुरुवात केली आहे आणि अ, खूप छान वाटलं परत एकदा या मालिकेमध्ये काम करताना. कारण मला टी व्ही खूप आवडतो. मला मालिका खूप आवडतात आणि मला काम करायला खूप आवडतं, की अ, प्रेक्षकांच्या घरात आपण असतो, प्रेक्षक आपल्यावर प्रेम करतात, त्या नावाने ओळखतात, हे मला आवडतं. पेशन्सचं काम असतं. आपण आपल्याला जोखतो इथे असं मला वाटतं, की न सकाळी नऊ ते रात्री नऊ तुम्हाला काम करायचं असतं, कंटिन्युअस तुम्हाला फ्रेश राहायचं असतं आणि अ, ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये तुमचे पेशन्स लागतात आणि त्याच्यामध्ये आणि मला असं वाटतं, की काम करताना मी त्या एका समाधी अवस्थेमध्ये जाते, की मला ते खूप आवडतं, की मग त्यावेळेला मला दुसरं काही सुचत नाही किंवा मी म सेटवरती माझा फोन नसतो कधी. माझा फोन हा मेकअप रूममध्ये असतो. कारण मला असं असतं, की काय चाललंय आपल्या आजूबाजूला याच्यातून प्रत्येक वेळेला शिकत असतो. माझं निरीक्षण चालू असतं, की प्रत्येकाकडे काही ना काहीतरी गुण आहे, तर तो आपण घेतला पाहिजे असं मला वाटतं. मला विद्यार्थी दशेत राहायला आवडतं. तर ते मला खूप आवडतं आणि मालिकांमध्ये काम करताना आपल्याला त्या-त्या व्यक्तीचा आपल्याला स्वभाव कळतो. आणि मग त्या स्वभावातून मी कसं वागायला वागता कामा नये किंवा मी कसं वागायला हवं हे मी शिकते. किंवा कोणीच सर्वगुण संपन्न नसतं, कोणीच सर्व दुर्गुण संपन्न नसतं. प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी आहे आणि त्याच्यामुळे मला मालिका खूप आवडतात.
ताई, आत्तापर्यंत एवढ्या खरं तर मालिका केल्यात, आभाळमायापासून ते आत्तापर्यंत, म्हणजे हा पल्ला खूप मोठा आहे. पण ना असं फार कमी वेळेला, म्हणजे माझ्या मते नाहीच की तीच जोडी रिपीट झाली आहे की मेन स्टारकास्टची, आणि साडेचार वर्ष एकत्र काम केल्यानंतरही ती जोडी रिपीट होणं.
हो. हो. हो, हो.
तुम्ही एवढ्या मालिका केल्या, तुम्हाला वाटलं होतं की कधी अशी एखादी पेअर रिपीट होऊ शकते किंवा आत्तापर्यंत?
कधीच नाही. झालंच नव्हतं असं कधी. खरंच नव्हतं झालं असं.
पण तुम्हाला जेव्हा वाटलं की आता हे पुन्हा येतंय हे जोडपं, ते म्हणतात ना की त्यांना प्रेक्षकांना जेवढी उत्सुकता असते बघण्याची, तुम्हाला एक तुम्ही बघितलं असेल त्यांचं कॅरेक्टर, आधीची सिरियल बघितली होती दोघांनी?
हो, हो, हो. मी सगळ्या मालिका बघते. जेव्हा-जेव्हा मला सुट्टी असते ना, तेव्हा मी सगळ्या मालिका बघते. सगळ्या वाहिनीवर डोकावून येते मी. काय चाललंय, काय चाललंय इकडे. कारण मी माझं असं म्हणणं आहे, की जिथे मी काम करते, त्या सगळ्या गोष्टी मला माहिती असल्या पाहिजेत. किंवा कोण दिग्दर्शक आहे, कोण नवीन कलाकार आलाय, तो कसं काम करतोय, काय करतोय, हे मला कळलं पाहिजे कारण मी ते काम करतीये.
म्हण म्हणजे नुसतंच माझी रोजीरोटी नाही आहे, तर इथे काम मी करते तर मला माहिती असलं पाहिजे, खाजखाजगी याच्यातली माहिती असले पाहिजेत. त्यामुळे मी स आणि मग सॉरी आम्ही बघत नाही हा मालिका, मला नाही आवडत असं म्हणायला की सॉरी आम्ही बघितलं नाही हं, पण मी इन्स्टावरती बघते मी इकडे, असं कशासाठी? आपण जिथे काम करतो ते आपण बघावं ना, त्यातली माहिती असायला पाहिजे आपल्याला. त्यामुळे आणि मला मला असं वाटतं कुठलंच माध्यम कुठलंच माध्यम आहे काय असं त्याच्यामध्ये असं नाही आहे. तुम्ही जर नीट बघायला गेलात तर अ, त्याच्यामध्ये खूप काहीतरी शिकण्यासारखं पण असतंय. हा प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन असतो. आणि असं म्हणतात की तेच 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 चालू आहे, पण आपल्या आयुष्यातही कधी कधी तोच तोचपणा असतो की. आणि म्हणून तर ती धारावाहिक मालिका आहे ना, की जसं तुमच्या आयुष्यात कधीतरी कंटाळा येतो, ठीक आहे ना, येईल कधीतरी तुम्हाला कंटाळा, पण कधीतरी पुन्हा एकदा नव्याने ते जन्माला येतात आणि पुन्हा काहीतरी आपल्याला अट्रॅक्शन मिळतं, पुन्हा काहीतरी छान मिळतं. आणि अ, जसे आमचे पेशंट्स असतात तसे प्रेक्षकांचेही असतातच की, तेही आम्हाला खिळून असतात. भले शिव्या देतील पण तिथं कौतुकही करतील, तितकंच ते डोक्यावर चढवून ठेवतील. जसं आता हे दोघं जण आहेत, त्यांना किती प्रेम मिळालंय, किती वर्ष, आणि परत त्यांना परत त्यांना एकत्र आणणं हे म्हणजे त्यांनी नक्कीच काहीतरी कमवलंय ना, आणि म्हणून त्यांना आणलंय. आणि म्हणून तितक्याच परत एकदा नव्याने तू बघशील सोशल मीडियावर त्यांचं किती कौतुक होतंय, किती लोकांना आवडतंय, परत येत आहेत ते. तर हा कुठेतरी सतीशने सुद्धा किंवा स्टार प्रवाहाने ते विचार करूनच केलं असणार नक्की.
पण मला ताई तुम्हाला हे नक्की आवर्जून विचारावं असं वाटेल की अशी पेअर जर तुम्हाला एखादी रिपीट करायची असेल मालिकेसाठी, तुमची जी आत्तापर्यंतच्या पेअर असतील त्याच्यापैकी कोण तुम्हाला सहकलाकार म्हणून किंवा ती पेअर तुम्हाला वाटेल की ही पेअर माझ्यासोबत पुन्हा
जुळून येते रेशीम गाठीमधलं गिरीश ओक आणि मी, म्हणजे अभयमधला मनोज आणि मी आहोतच, पण मनोज आणि माझे खूप कमी झालं. पण मला जुळून येते रेशीम गाठीमधले आमचे जे सीन होते गिरीशचे आणि माझे खास करून, ते मला खूप आवडायचे. आणि त्याच्यामध्ये आम्ही इम्प्रोवाइज करायचो, कारण आम्ही एक नाटक पण केलं होतं. पण एक वेगळं नातं आहे माझं आणि गिरीशचं. जसं संजयचा तो खूप जवळचा मित्र आहे, तसं गिरीशही माझा खूप चांगला मित्र आहे. आणि आम आम्हाला जसं म्हणजे काही सांगायला नाही लागल्या गोष्टी, इम्प्रोवाइज करत गेलो आणि ते करताना आम्हाला दोघांना खूप मजा यायची. तसं मला पुन्हा एकदा त्याच्यावर काम करायला नक्की आवडेल.
की जसा अ, असं कॉम्बिनेशन आम्हालाही बघायला आवडेल. पण आता संजय सरांचा विषय निघाला, त्यांनी काही प्रोमो बघून अशी कमेंट केली का की हा प्रोमो बघितल्यावर त्यांची किंवा मुलीची काही अशी कमेंट?
नाही, तो काही टी व्ही बघत नाही. तो त्याच्या त्याच्या जगात विश्वात असतो. तो स्व म्हणजे माझीच नाही, तो स्वतःची सुद्धा मालिका कधी बघत नाही किंवा स्वतःचंही काम तो कधी बघत नाही. त्यामुळे असं काही नाही की माझी आहे वगैरे, पण नक्कीच तो एखादी माझी आता ही मालिका सुरू झाल्यावर एखादा एपिसोड बघून तो मला नक्की याच्यावरती सांगेल. कारण जसं माझ्या बाकीच्या भूमिकांबद्दल पण त्याने सांगितलं किंवा बाहेरून कोणी कौतुक केलं तर मला घरी येऊन आवर्जून सांगतो.
की सुकन्या आज तुझ्या ब- ते कुठली मालिका करतेस तू, त्याच्याबद्दल असं असं झालंय, बाहेर सॉलिड फेमस आहेस तू, असं वगैरे तो येऊन सांगतो. कौतुक तितकंच आहे, पण तो आपण नाही बघत. किंवा माझी मुलगीसुद्धा आता इथे नसते, ती ती आता परदेशात असते, तिथे बघायला नाही मिळत, वेळ मिळत नाही आणि बघायला मिळत नाही. पण अ, त्या- ज्या- जेव्हा याचा प्रोमो आला तेव्हा ती म्हणाली, अच्छा तुझ्यावरनंच ठेवलंय का याचं नाव? <laughs> मस्करीत म्हणाली ती, kon hotis tu kay zalis tu, तुझ्यावरनंच घेतलंय का? पण तिलाही कौतुक आहे. आणि मी खरं तर प्रोलॉंग करत होते काम करायला, कारण आता ती इथे मुंबईत आलेली आहे आणि ती आता आठ दिवसात जाईल परत परदेशात. तर मी म्हटलं नाही, मला तुझ्यावर जास्तीत जास्त वेळ घालवायचा आहे, तर नको. त्यामुळे नाही, उलट इतकं छान तुला कॅरेक्टर आलं आहे आणि सतीश काकांनी तुला बोलवलं आहे, इतकं छान तुमचं सगळं चाललं आहे, टीम चांगली आहे, तर तू नको म्हणू न म्हणू नकोस, तू कर, आपण भेटू, मी रात्री तुझ्यासाठी थांबेन, आपण तेव्हा गप्पा मारू, पण तू आत्ता कर. कारण तिलासुद्धा माहिती आहे सतीश आणि माझं नातं काय आहे, कारण ती पण लहानपणापासून त्याला बघते. कारण जुलिया साडेचार महिन्याची होती त्या पर्व दुसरं अभयमय केलं आणि तेव्हा सतीशनी माझ्यावर काम केलं होतं. तर अ, त्यामुळे तिचं असं होतं की नाही तू कर, तू नको सोडूस आहे, वैभव मांगले तुझ्याबरोबर आहे, मंदार आणि गा गिरिजा तुझ्याबरोबर आहे, ते फेमस जोडपं आहे, तर तू कर, सोडू नकोस. आणि मुख्य म्हणजे तुला जसं ज्याच्यासाठी थांबली होतीस तसं वेगळी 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 भूमिका तुला मिळाली आहे, त्यामुळे तू सोडू नकोस. आणि मी तिकडे गेल्यानंतर तू रिकामी बसू नकोस, की तुला एक नवीन तुझे मुलगा मुलगी मिळेल की जे तुझी काळजी घेतील सेटवरती, तुझ्याबरोबर, तू त्यांच्याबरोबर गप्पा मारशील, तुझ्या मनातलं बोलशील, तर अ, तू नको ती सोडूस.
तुझ्या डोळ्यातच त्या भावना मला पाहायला मिळतात ताई, की मुलीचा एक अट्टहास असतो ना, की माझी आई कुठेही मी गेल्यानंतरही तिच्या मागे कसं चालू राहील हे काळजी.
<laughs> आणि आतापर्यंत तिने बघितलंय की मी कधी घरात बसून राहिलेले नाहीये, मी सतत काम करत राहिले, आवडतं म्हणून पण आणि काही कारणाने पण. त्यामुळे तिचं असं होतं की नाही आता मी गेल्यावर तर तू घरात बसून राहायचंच नाहीस, तू काम करायचंस. <laughs>
हा रोल तुमच्यासाठी खरंच चॅलेंजिंग आहे सुकन्याताई. कितीही म्हटलं तरी ते मुलीचे शब्द आणि आता ती अ, आहे ती बघणारच माझ्यामध्ये, तरीही ती हा रोल तुमचा खास बघेल असं मला वाटतं या खास अट्टहासापोटी.
आणि तिच्याबरोबर माझी आईसुद्धा आज माझी एक्क्याण्णव वर्षाची आहे, पण अ, तिचंही असं घरात नाही बसायचं बाईनी, काम करत राहिलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आणि तिचं असं आहे की, की या जगातून जाताना कुठेतरी तुझ्या नावाची पाटी लागली पाहिजे, तर त्याच्यामुळे तिच्यासाठी एक काम करत असते. म्हणजे ह्या दोघीजणी माझ्या आयुष्यात अशा आहेत ना की, अ, मी त्यांच्यामुळे आज उभी आहे.
तेच आशीर्वाद आणि त्याच ब्लेसिंग्स तुमच्यासोबत आहेत सुकन्या, म्हणून इतकं छान भूमिका तुम्ही ज्याची वाट बघत होतात ते मिळाली. पण ही सुलक्षणा तुम्ही मगाशी म्हणालात शिस्तप्रिय तर आहेच, पण कुठेतरी तुम्ही म्हणतात ना की ती हळवी आहे मुलासाठी आणि आता ते तिच्या नातवासाठी पण तो सगळा सीन असणार आहे. सो गाणंही गायलंय, काय काहीतरी केलंय असं मला वेगळे प्रयोग, म्हणजे खरं तर हा प्र-, वेगळाच प्रयोग आहे, सो त्याच्याबद्दल मला ऐकायला नक्कीच आवडेल.
नवऱ्याचं तिच्या मनात एक वेगळं स्थान आहे, तो तिच्यासाठी परमेश्वर आहे.
आणि त्या तो आला की ती एकदम मिटून जाते. घ घाबरून नाही, प्रेमापोटी, आदरापोटी. की तिचं म्हणणं असं की अ, बाईनं घर सांभाळावं आणि पुरुषांनी बाहेरून पैसे कमवून आणावं आणि ते पैसे कसे आपण जमा करून ठेवू शकतो हे बाईचं काम आहे. आणि बाईचा जेव्हा घरावरती हात फिरतो तेव्हा ते घर चकचकीत होतं, तेव्हा त्या घराला घरपण येतं, असं अ, तिचं हे म्हणणं आहे. तर ती त्यामुळे तिचं तिच्या नवऱ्याचं एक स्थान वेगळं आहे आणि त्यांच्यातली के केमिस्ट्री खूप वेगळी आहे. आणि रात्री तिचे त्याचे पाय चेपताना तो नेहमी तिला म्हणतो, एखादं गाणं म्हण की. तर ते गाणं म्हणण्यामध्ये त्याचा सूर महत्त्वाचा नाही आहे, त्या दोघांमधलं जे नातं आहे, त्या दोघांमधलं जे भावना आहे, जे प्रेम आहे, जे ते चार भिंतींमधलंच आहे, जे बाहेर कुणालाच माहिती नाही आहे. की ही कोणासमोर व्यक्त होते किंवा ही चा मुलांसमोर किंवा बाहेर ती कधीच रडत नाही, पण ती नवऱ्यासमोर आपलं प्रेम, आपलं अ, हळवेपण व्यक्त करते. नवऱ्यासमोर ती चार अश्रू हे करेल, पण बाकी कोणासमोर नाही करत. अशी ती कणखर बाई दाखवली आहे. <laughs>
खरंच हा रोल खूप चॅलेंजिंग आहे आणि प्रत्येक गोष्ट नवीन शिकण्यासारखी आहे, तुम्ही शिकलात.
शिवाय याच्यामध्ये अजून एक आहे की आपल्याला मनाचे श्लोक ऐकायला मिळतील, की ही सुलक्षणा जेव्हा इमोशनल होते, चिडते, रागावते, नाराज होते, तेव्हा ती मनाचे श्लोक म्हणते. तर ते त्या त्या सगळ्या प्रसंगाला अनुसरून ते मनाचे श्लोक त्याच्यामध्ये घातलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळतील.
ते बऱ्याच काय काय गोष्टी आहेत ज्या खरं तर नवीन आम्हाला पाहायला मिळतात. ती एक जोडी रिपीट, पुन्हा एक वेगळं तुमचं कॅरेक्टर आणि त्याच्यातही वेगळा प्रयत्न. माझ्या मते खूप छान चॅलेंजिंग रोल आहे. तुम्हाला या रोलसाठी खूप खूप शुभेच्छा सुकन्या.
मनपूर्वक धन्यवाद आणि असंच प्रेम करत राहा, असंच भेटत राहूया पुन्हा पुन्हा. खूप वर्षात आपण भेटायचं आहे.
नक्कीच, आणि आम्ही सेटवर येऊच बऱ्याच गोष्टी कव्हर करण्यासाठी.
<laughs>
Thank you ताई.
नक्कीच, नक्कीच. धन्यवाद.